सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मन्नासाठी स्तोत्रसंहिता 103 अध्याय आणि 22वं वचन आपण या ठिकाणी वाचूया. परमेश्वराच्या साम्राज्यातील सर्व ठिकाणचे त्याचे अखिल सृष्ट पदार्थ हो, त्याचा धन्यवाद करा. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की परमेश्वराचं जे साम्राज्य आहे ते सर्व पृथ्वीवरती आहे आणि त्या ठिकाणचे म्हणजे अखिल सृष्ट पदार्थ म्हणजे परमेश्वरानं जे काही निर्माण केलेलं आहे त्या सर्व सृष्ट पदार्थ म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्य करणाऱ्या लोकांनी देखील परमेश्वराच्या नावाचा धन्यवाद अगदी जीवापासून केला पाहिजे, त्याचं गौरव केलं पाहिजे. कारण दावीद राजा हेच म्हणत आहे की देवानं आपल्याला पृथ्वीवरती निर्माण केलेलं आहे आणि या पृथ्वीवर निर्माण केलेल्या प्रत्येक लहानथोर व्यक्तीनं आणि सर्व सृष्ट पदार्थ यांनी देखील परमेश्वराच्या नावाला काय केला पाहिजे, अगदी जीवापासून धन्यवाद दिला पाहिजे. आणि म्हणून या पृथ्वीवर राहत असताना आपण परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया आणि त्या परमेश्वराचं गौरव सतत आणि सतत करत राहूया. कारण देवाची सत्ता पृथ्वीवर आणि स्वर्गामध्ये देखील आहे आणि म्हणून आपण पृथ्वीवर राहत असताना त्या परमेश्वराचं, त्या जिवंत देवाचं आपण गौरव करूया आणि त्या जिवंत देवाला आपण धन्यवाद देत राहूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं, ज्याने पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, चांगला आरोग्य दे आणि त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणंजाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर. आणि परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा क्षणाक्षणाला तू त्यांना अनुभव दे. त्यांच्या कुटुंबाचं तारण कर, त्यांच्या कुटुंबामध्ये देवा मोठा चिन्ह चमत्कार कर, आनंदाच्या गोष्टी परमेश्वर बाप्पा त्यांना अनुभवायला मिळू दे की जेणेकरून ते सतत तुझं गौरव करत राहतील आणि तुझ्या नावाला धन्यवाद देत राहतील. आणि म्हणून बाप्पा, जे विश्वासणारे आहेत सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे आणि सर्वांच्या जीवनामध्ये मोठा चमत्कार कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करेन आणि स्वर्गातून माझा जिवंत देव तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.